नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली दोनशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शा एकोणसत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली दहा हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली आठशे एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार एकशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊ हजार सहाशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे बहात्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार पाचशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.